म्हणजे माघारी फिरणे, हद्द म्हणजे सीमा, गुराखी म्हणजे गुरे राखणारा, शहारा येणे म्हणजे अंगावर काटा येणे, सृष्टी म्हणजे पृथ्वी, जग, निसर्ग आणि काळोख म्हणजे अंधार. पहा, आता बाईंनी हे शब्द अर्थासहित लिहिलेले आहेत, परंतु तुम्ही जर पाहिलं तर पहिला शब्द कोकरू आहे, दुसरा शब्द माळरान आहे, तिसरा शब्द गर्द आहे, चौथा शब्द तोबरा भरणे असा आहे. तर आता याच शब्दांना आपण वेगळ्या पद्धतीने म्हणजेच अक्षरांचा, बाराखडीतील अक्षरांचा क्रम बदलून कसं लिहायचं ते आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, याला म्हणायचं अक्षरांचा मुळाक्षरांच्या प्रमाणे मुळाक्षरांचा क्रम जोडून आपल्याला शब्द लावता येतात. मुळाक्षराच्या क्रमाने शब्दांचा क्रम लावता येतो. तर आता पुढील चित्र तुम्ही पाहत आहात, यावरील शब्द बाईंनी कशा पद्धतीने क्रम बदलून लावलेले आहेत ते तुम्हाला पुढील फलकावर पाहता येईल. पहा बरं, पहा. आता पहिला शब्द कोकरू होता, इथं आहे काळोख, त्यानंतर कोकरू, त्यानंतर गर्द, गुराखी, तोबरा भरणे, परतणे, हे सगळे शब्द बाईंनी आता काय केलेले आहेत की मुळाक्षराच्या क्रमाप्रमाणे क्रम बदलून लावलेले आहेत. बघा, आता बाईंनी फळ्यावर जे शब्द क्रम बदलून लावलेले आहेत, आता तुम्हालाही काय करायचं आहे, असाच प्रयत्न करायचा आहे. तेव्हा नीता काय म्हणते, बाई तुम्ही मुळाक्षरांच्या क्रमाप्रमाणे शब्दांचा क्रम लावला आहे. बाई आनंदित होऊन म्हणाल्या, शाबास. म्हणजे पहा, मुलांच्या लक्षात आलं की प्रत्येक शब्दाचा आपल्याला मुळाक्षराच्या क्रमाप्रमाणे क्रम बदलून शब्द लावता येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण वेगवेगळ्या अक्षरांपासून वेगवेगळे शब्द तयार करू शकतो आणि त्या शब्दांचा मुळाक्षरांच्या क्रमाप्रमाणे या शब्दांचाही क्रम आपल्याला लावता येईल. तर पहा, पुढील स्वाध्यायामध्ये मी तुम्हाला अशाच प्रकारचा प्रश्न देणार आहे, तो स्वाध्याय तुम्ही व्यवस्थित सोडवा. माहिती संकलन व निर्मिती श्री मुंडे SR, Suyash Vidyalaya, Barshi.